आणि पुढच्या टेस्टमध्ये ह्याच्यापेक्षा वेगळं आपल्याला काम करायचं आहे. म्हणजे तुम्हाला रिझल्टसाठी ह्या सगळ्या गोष्टी फायदेशीर ठरणार आहेत. त्यासाठी आपण एक थोडासा वेगळा उपक्रम करायला ठरवलं की तुम्ही जे काय टेस्ट सोडवताय त्याचं एक छोटंसं बक्षीस टाईपमध्ये काहीतरी तुम्हाला एक भेटवस्तू अशी द्यायची की ते तुमच्या लक्षात राहील की आपण हे काहीतरी कमवून मिळवलंय, काहीतरी चांगलं काम करून हे बक्षीस मिळवलं. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला फायनल मेरिट लिस्टमध्ये ज्यावेळेस अभियोग्यतेची परीक्षा होईल आणि त्यावेळेस ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन यादीमध्ये नाव येईल, खऱ्या अर्थानं तीच तुमची खरी कमाई असणार आहे. पण त्याची सुरुवात आपण आतापासून करतोय असं गृहीत धरा. ठीक आहे सर, करा ना. पण त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्हाला तयारी करायची हे डोक्यात घ्या. तर
खेराडकर मॅडमचा 66 मार्क्स मिळालेले आहेत त्यांना. त्या पहिला येत आहेत, त्याच्या खालोखाल 65 वाले पण आहेत, 64 वाले पण आहेत.
ती नाव घोषित करतो, पण पहिला मॅडमचा नंबर, दुसरा पण नाव सांग.
पहिला मान त्यांनी मिळवला. आणि 2 नंबरला रुक्मिणी भोसले मॅडम आहेत, त्यांना 65 मार्क्स
अभिनंदन.
रुक्मिणी भोसले मॅडम आहेत. आणि 3 नंबरला वनिता जमदाडे मॅडम आहेत, त्यांना 64 मार्क्स मिळाले. 64 मार्काचा फरक आहे. आणि कौतुक असं आहे की तुम्ही गणिताचे चांगले म्हणजे चांगलेच बेस्ट प्रश्न सोडलं काय म्हणजे बरं, आणखी वाढायला पाहिजे. प्रश्नपत्रिका अगदी तुम्हाला जशी म्हणजे येणार आहे परीक्षेला त्या अनुषंगानं काय सरांच्या हस्ते.
या मॅडम, हे इथं फोडायचं नाही.
महत्वाचं म्हणजे इथं फोडायचं नाही, हे घरी जाऊन मम्मी पप्पा किंवा
हा, घरी गेल्यावर फोडायचं, त्याचा मस्तपैकी व्हिडिओ करायचा. बऱ्यापैकी तुम्ही सगळे सोशल मीडिया वापरताय, त्याच्यावरती स्टोरी पोस्ट करा, काय करायचं ते सगळं करा, पण दिसू दे सगळ्यांना की मी काहीतरी कमवतोय. ते या
ते फोटो काढलेला सरांच्या मोबाईलवरती हे करायचं, म्हणजे आपण तुम्हाला हे.
या सही या.